भारताचा 77वा प्रजासत्ताक दिनानिमित्त जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात सकाळी 8 वाजून 15 मिनिटांनी ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी अपर जिल्हाधिकारी गणेश निराळी, निवासी जिल्हाधिकारी अभिजित पाटील, प्रांत अधिकारी सदाशिव पडदुणे, उपजिल्हाधिकारी रोह्यो अंजली मरोड, जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरडे, अन्नधान्य वितरण अधिकारी ओंकार पडोळे यांच्यासह सर्व संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. प्रारंभी भारतीय राज्यघटनेच्या उद्देशपत्रिकेचे वाचन करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी उपस्थित अधिकारी, कर्मचारी व नागरिकांना तंबाखूमुक्ती तसेच कुष्ठरोगमुक्तबाबत शपथ दिली.
की कुष्ठरोगाचे संशयित लक्षण असलेल्या व्यक्तीला जवळच्या आरोग्य केंद्रामध्ये जाण्यासाठी प्रेरित करेन. जर कुष्ठरोग असेल तर त्याला पूर्ण उपचार मिळावे यासाठी मदत करण्याची मी दक्षता घेईन. जर माझ्या जवळपास माझ्या मित्रांमध्ये, शेजारी आणि समाजांमध्ये कोणी कुष्ठरोगी असेल तर मी त्यांच्यासोबत बसणे, खाणे, पिणे याबाबत कुठल्याही प्रकारचा भेदभाव करणार नाही. मी अशी सुद्धा शपथ घेतो की कुष्ठरोग पीडित व्यक्तीबरोबर सामाजिक भेदभाव होणार नाही यासाठी मी नेहमीच प्रयत्नशील राहीन.
प्रारंभी राष्ट्रगीत व राज्य गीत गायन झाले. त्यानंतर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी उपस्थित अधिकारी, कर्मचारी व नागरिकांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, सोलापूरचे सर्व नागरिकांना प्रजासत्ताक दिवसच्या खूप खूप शुभेच्छा.